तुला काय प्रॉब्लेम आहे का बाकीचा? पोरग काय म्हणते त्याचं उत्तर द्यायला काय बिघडतं तुला?
अहो मी त्याला कुठं काय म्हणते, त्याला म्हणते मी इथंच आहे.
नाही पण ते काय म्हणतोय ते तुला? विशाल काय झाले नीट सांग.
पप्पा तुम्हाला काय सांगू, आई म्हणती वरी कोमल आहे, पण तिला एक मिनिट खाली यायला येईना का? तिला तिला बोलवायला लावा तिला, आईला खाली आधी का. तिचं खरे का माझ्या मित्राचं खरे?
मित्राचं तोंड सांभाळून बोलायचं, बहीण आहे तुझी. काय बोलायले काय बोलायले हे नेमकं? विशाल काय म्हणतो? कुठे आहे कोमल? चल आवाज दे, आवाज दे पटकेने.
अहो अहो ते अभ्यास करते हो, ती अभ्यास तुम्हाला किती सांगू?
कोमल कोमल तू जाते का मी जाऊ?
अहो ते अभ्यास करते, त्याला डिस्टर्ब करू नका, नका जाऊ, राहू दे.
पटकेन बघ लवकर काय ते.
ओ बाबा थांबा, मम्मी तुम्ही पण थांबा, थांबा बाबा थांबा मम्मी.
विशाल तू बाजू सरक, मला हिच्याकडे बघू दे.
अहो मी तरी काय केले माझ्याकडे तरी?
कोमल कोमल कुठं आहे?
अहो वरतीच आहे, ते अभ्यास करती.
आवाज दे, आवाज दे.
कोमल, ए कोमल, दार उघड बाळा.
पप्पा मम्मी तुम्ही इथं बसा खाली आधी, तुम्हाला सगळं सांगतो मी, बसा.
विशाल तू आधी मला सांग तुझं कोणता मित्र आहे ते मला सांग. माझं मी बघतो काय करायचं.
सगळं सांगतो मी, बसा इथं आधी.
घराचं वाटोळं केलं, थोडं दिवस काय लक्ष नाही दिलं तुम्ही, पार धिंगाणा लावला घरामध्ये. काय काय नेमकं मला सांग आधी.
तुम्ही बसा आधी, सगळं सांगतो मी, बसा बसा तुम्ही आधी, सगळं सांगतो तुम्हाला.
बसायला काय वेळ आहे का बसायची? कोमलला आवाज दे आधी. कोणता मित्र आणि काय भानगड आहे नेमकं? आणि तू सांग कोमल का आवाज देत नाही?
अहो वरी अभ्यासच करते ती, मी आताच बोलले म्हणते ना त्याला, तेच सांगते मी.
इतका मोठ्या आवाजात येताना अभ्यास काय करते नेमकं?
ती म्हणली माझी परीक्षा चालू आहे, ती काहीतरी प्रश्नपत्रिका सोडवती वरी.
विशाल 2 मिनिट इकडे. नेमका तुझा मित्र आणि कोणता मित्र काय भानगड आहे नेमकं? कोमल का आवाज देत नाही याचं उत्तर पाहिजे मग.
पप्पा काय सांगू तुम्हाला, मागच्या गलीतल्या सांब्यानं सांगितलंय मला कोमल आणि बाळ्या पळून गेलेत म्हणून.
अरे काय बोलतोस? अरे तुझी सख्खी बहीण आहे ना ती.
अरे
कसं बोलतोस?
ए गप, दोघं गपचूप बसा.
हा काय बी बोल, काय बी बोलायला लागलाय तो.
तुझं काय डोकं जागेवर आहे का?
अरे का बस, तुला काय माहिती आहे?
अरे लोकांचं ऐकून काय घरात बहिणीविषयी बोलतो का तसं? तुझी सख्खी बहीण आहे ना.
अरे तुला काय माहिती ती?
विशाल
हा
पप्पाला माहित नाही, तुला बाहेर असते ते कधी पण.
काय माहिती तुला
तुला
तुला काय माहिती आहे घरामध्ये?
बाहेरचं? तुम्हाला बी काय माहिती हो?
तुला काय डोकं जागेवर आहे का? मला बघू दे इकडे.
शांत काय लोकांचं ऐकून येते घरात बोलत शेण खाल्ल्यावानी.
तू माझ्याकडे बघ. पोरगी कुठे आहे? पोरगी कुठे आहे?
अहो ती वरीच आहे, अभ्यास करते, ह्याचं काय ऐकतात?
तुझं डोकं जागेवर आहे का? पोरगी कुठे आहे काय नाही?
माझ्या डोक्यात जागेवरच आहे, माझ्या डोळ्यासमोरून गेली पोरगी अभ्यासाला, उगाच काय बी बोलू नका.
मग आवाज दे ना का म्हणून. हे बघ तुझं नरड दाबीन तू जर खरं नाही सांगितलंस तर. मला आधी खरं सांग.
ह्यांच्या दोघाच्या पुढे माझ्या चक्र व्हायची येळ आली. अरे बाबा वरीच आहे ना, जा ना जा ना वरी खपना.
अरे कुठे बोलव ना आधी खाली, आधी खाली कुठे बोलव आधी आधी तिला.
विशाल तू जा, जा आधी कोमलला घेऊन ये. तू बडबड कर नको, 1 मिनिट खाली बस. विशाल मित्राला फोन लाव. एक घाव दोन तुकडे झालेच पाहिजेत आज.
लाव तुझा कोणता मित्र ना, लाव लवकर त्याला, आणि त्याला ना कानाखाली उडते त्याच्या बी, त्या मित्राच्या बी तुझ्या बी.
तू शांत बस, खाली बस, बस खाली.
लाव लवकर फोन.
लाव लवकर फोन.
हॅलो, घरी एक बार भावा इकडे 2 मिनिटं माया. आव ये लवकर ये.
तुला सोन्या नाण्याची सगळी काहीच कमी नाही केली आजपर्यंत. तुला एक मुलगी सांभाळता आली नाही. तुला माहिती का गावात किती इज्जत आहे माझी? आज मला तोंड दाखवायला सुद्धा जागा राहिली नाही.
अहो तुमची इज्जत तुमच्यापाशी ठेवावं.
आज मला तुझ्यामुळं तोंड दाखवायची जागा राहिली नाही.
तुम्हाला माहिती का ह्यातलं काय पोरगी वरीच आहे?
एक मुलीचा बाप होणं हे तुम्हाला माहित नाही घरात बसून. आज माझी इज्जत काय आहे मार्केटला हे मला माहिती आहे. आज मला फाशी घ्यायची वेळ आली तुमच्यामुळं. एक मुलगी साठी सांभाळता आली नाही तुम्हाला.
अरे बोलव ना, तुझा कोणता मित्र आहे तर.
यायला यायला थांब जरा, यायला लागलं थांब.
येऊ का रे?
आलास का? ये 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 चल.
सांब्या पुढे ये. एक जरी शब्द खोटा निघाला तर उलटा टांगून मिरच्या दूर देत असतो बघ. सांब्या, तू आज काय बघितलंस आणि काय नाही हे खरं खोटं सांगायचं. एक बी शब्द खोटा निघाला तर तू आहे आणि मी आहे मग.
तू मग काय सांगितलं होतं सांग पप्पा मम्मीला आधी सांगितलं आता चल.
ना ना, कशाला तुम्हाला उगाच हे सांगू, तुमची भीती वाटते मला.
सांब्या खरं खरं सांग, नाही तर लात घालेन बघ. माझ्या इज्जतीचा प्रश्न आहे, मी एकाच सोडणार नाही, सगळ्याच घर जाळत असतो बघ. संभ्या खरं काय ते सांग, नाही तर मग माझ्या इज्जतीचा प्रश्न आहे, नाही तर मी इथून तिथून सगळं गाव जळीत असतो. ह्याला काय सांगितलं ते मला पूर्ण खरं सांग. एक बी शब्द खोटा असला तर तू आहे मी आहे बघ.
अरे सांग ना आता, मग काय सांगितलं होतंस तर मला सांग पप्पाला आता काय आहे तर सांग लवकर, नाही तर तिथंच फोडा असतो तुला जर आता खोटं निघला असतं तर ते मग सांग आता पप्पाला काय आहे तर.
काय सांगितलंस रे आणि काय सांगतोस त्याला? हा ते आलाय तन तन सर घर डोक्यावर घेतले त्यांनी. अरे जरा हिशोबात बोलत जा ना. काय बी उठलं की काय बी कुणावर आळ घ्यायचा.
नानी, मला काही घेणं देणं नाही. तुमची कोमल आणि बाळ्या पांदीनं पळून जात होता.
कसं आहे काय म्हणतो तो? आता काय करायचं? इज्जत तर पार गेली, पोरगी गेली, काय करायचं? मी फाशी घेऊ का तुला देऊ?
अहो मी म्हणले का तिला पळून जा?
मग तुझं काय आहे नेमकं? नुसतं घरात बसून नुसतं मडायचं सोन्या आणि बाकीचं कोण बघन? कुठं चालली तू?
मला तर काय कळना.
बस इथं, बस तिथं. काय करायचं आता?
अहो काय करायचं मला काय विचारता तुम्ही? काय करायचं 17 बार?
मग कोण बघणार घरामध्ये? मी दिवसभर बाहेर बघू का घरात बसू?
तिला मी म्हणले का पळून जा म्हणून? बघू तर त्याला मला कुठे गेली कुठे नाही.
आता काय बघती तू? बघितलंस ना कशी वाट लावलीस माझी तू? आधी तू हा गेम करतो, मग नंतर कोमल आणि ते बाळ्या आहे ना, बाळ्याला तर उपास फाडतो बघ. आणि ते बाळ्याचा बाप आहे ना, किती बी दुनियाचा गुंडा असला ना, त्याचा एका मिनिटात जर कोतळा नाही बाहेर पडला आणि नावाचा सावकार नाही मी. आता मी शांत बसणार नाही, बघ मी काय करतो आता. थांब 2 मिनिटं बघत तू.
नाना बोला.
विक्रम बस इथे, सांग तुला काय करायचं.
नाना, आज तुमचा जरा चेहरा रागीट दिसायला लागला, काय म्हणे?
विक्रम, मागच्या गल्लीतला बाळ्या आहे का, बाळ्या आणि त्याचा बाप दोघाचा गेम वाजवायचा आपल्याला.
हं, हं. ये मग.
एक काम कर, बंट्या आणि शिवा दोघाला फोन लावायचा.
हं. ठीक आहे नाना, लगेच फोन लावतो.
हॅलो बंट्या, शिवा आणि तू लवकरात लवकर सावकाराच्या आखाड्यावर या बरं, लगेच या. ठीक आहे, या.
विक्रम, ट्रॅक्टर इथं लावलं, जेसीबी कुठे?
ना ना, एक ट्रॅक्टर इथं लावलंय, दुसरं ट्रॅक्टर पलीकडल्या आखाड्यावर आहे.
माणसं कमी दिसायला, पाणी बिन देतो का नाही शेताला?
पाणी सोडलंय आणि एक ड्रायव्हर सुट्टीवर गेला 2-4 दिवस.
हम नंतर बघू, आधी आधी बघू तू बाळाची. चल,
ते तिकडे गडी
बाळाची हिंमतच लय वाढली रे.
लय
बघावं लागेल ना जरा, बापाची बी ते फूस लावली तिने बापाची.
बोलिले शिवाला आणि त्यांना बोलले यायला लागले.
ते बापाकडे आधी बघावं लागेल, त्याशिवाय बाप तर लय गुंड आहे म्हणते, पण त्याची हवा टाईट करतो का नाही बघ मग.
सावकार, बाळ्याच्या बापाचा काटा काढायचा आहे ना, तुम्ही माझ्यावर सोपवा. त्याला लागतंय माल.
अरे तू या 10 पिढ्या जगते आणि एवढं पैसा देईल बघ तू, फक्त काम झालं पाहिजे, नाही तर तुहाच काटा मग.
काम फद्यच होतंय. नाही नाही, काम फद्यच होणार. माल माल कसं आहे, त्याचा काटा काढायला मी आहे.
तू प्यालेलाच आहे बाबा, सावकार बिवकार हे करी खलतोय बाबा.
येऊ द्या ना.
अय यार मारते रे, अरे ठेव रे बाबा राम्या, येड्यावर कर नको, कुठं मारते ते सावकार.
हा अरे तुला वा बाहेर हो.
हा होय, बाहेर बाहेर होय. हो अरे राव दे रे, नको उचलू.
हा नाही नाही नाही, थांब, हे जोडावं लागन.
अरे बाबा नको रे, अय बाबा राव दे रे, ठेव ठेव.
इकडे पाणी जायचंय. आर इकडे घालायचं पाणी.
ए तुला काय माहिती का? तिथं थांब सावकार बाबा येईन. ए अरे थांब तिथं, तुला काय माहिती काय?
आर थांब ना, जोडतो.
अरे थांब ना बाबा, ठेव ना खाली.
आर जोडतो ना.
अरे राव दे बाबा, सोड, मारते सावकार, चल इकडे सावलीला चल.
बर नाही मला काय मिळत
ए, तुला काय माहिती का?
नाही बाबा, नाही बा सांगणार मी.
गप बाबा, कोणाला काय सांगशील? हो हो, कसं असते गप्पीत राहायचं.
हो बर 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 बर.
हो कालमा बिलमा मला तरी काय माहिती, तू सांग ना मला.
काय झाले सांग ना तरी. मी काय सांगू तुला, तूच मानलास मला.
मी कुठं काय म्हणलोय?
अरे येडास का काय तू?
तू म्हणलास मला सांगतो आता.
आताच मला, आताच मानलास तू मला सांगतो.
काय बाबा असं काय मस्त म्हणलास बोलायला, चल इकडे सांगतो म्हणून आणि मला आणि पुन्हा हे करायला.
नाही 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 नाही,
मग माझं नाव काय कुणाला सांगू नको बाबा.
अजिबात नाही रे दादा.
हो आपण दोघं बी खाणार पिणार बाबा.
खरं काय सांग ना, ते झालंय ते. आर नाही रे सांगत दादा, नाही सांगत कोणाला.
हा बघ नाही तर मला मारतील बाबा पुन्हा.
आर आर देवा शपथ, माय शपथ नाही सांगत र.
हा
आर नाही सांगत. कुणाचं पान कुठं हालतंय ते फक्त या रामभाऊला माहिती. हे रामभाऊ, रामभाऊ, आर रामभाऊला माहिती असतंय.
अरे मग सांग की रामभाऊ, काय नसतं तुला माहिती, नुसतं तुझे डायलॉग बाबा.
आर तुला काय माहिती असतं रे?
मग काय बोलतोस?
आर तुला काय माहिती?
अरे नुसतं
आर तू ऐकून ऐकून घेतलं म्हणून तुझं जग बरं आर काय नाही.
काय सांग पटकून काय तर. मग कसं मग तू सावकाराची पोरगी गेली, कुठं तुला काय माहिती आहे?
गेली पोरगी पळून. आम्हाला माहिती पोरगी पळून गेलेली.
काय सांगतो बाबा?
आर आम्ही काय इतके येडेत काय?
मग काय नुसतं गप्पा हानीत बसलास मला.
गप्पा कशाला आणतोय मी तुला म्हणलं म्हणून. काय नाही काय नाही, सावकाराची गेली पोरगी पळून.
मग तुला तर माहिती का, मग सांगा ना गेलास का म्हणून भेटतो मग येड्यावाने एवढा.
आर मग आम्ही इथं काम, आर कामात असतोय.
ओय गप्प आहे बाबा, सावकार आले तर चल बाबा.
अय बाबा, मायला काम धंदे बघावं लागते बाबा.
काय तर.